एकटाच आहे का? हा.
काय चालले मला काय माहिती आता बेवड्या वड्याची त्यांच्या.
हा? अहो, लोकांना गादीव झोप येत नाही, हे कचऱ्यात झोपलाय.
हा, इथे कचऱ्यात झोपलाय बघलं फोटो, त्या फोटो आता तुम्ही हे हे म्हणले काय तुम्ही?
हा, शांतपणे. हा,
हा हा, कसा निहार झोपला.
बघा ना आता कचऱ्यात झोपलाय. हा, काय अशी हा
मग तुमच्या बिल्ड तुमच्या बिल्डिंगची बी सावली आली त्याला ऊन लागायला कोण कुठे.
आणि सावलीचं नाही, पण बघा ना सगळ्या बाजूने कचरा आणि कचऱ्यात झोपला बिचारा.
हा.
कसं काय हा, सकाळपासून अं, हा पडलंय.
द्या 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 भले असं ना.
आता कुठं दारू पेला असेल थोडं दा पन्नास रुपयाची का पन्नासमध्ये नाही चढत एवढी.
पन्नासमध्ये काय चढायची? हा हा, काहीच नाही.
हा, पन्नासमध्ये काहीच नाही व्हायचं. म्हणजे याला कमीत कमी केवढ्याची मारली असेल यांनी.
हा, काहीच नाही. मारली असेल शंभर दीडशे रुपयाची काढला असेल बघ.
हा, आणि आता दारू कुठं मिळते इथं जवळ?
उतारला त्यांना ना तो पुढे उतारला दुकान आहे म्हणजे काय.
हा, चौकड दुकान आहे.
मग दुकान आहे इथं आपल्या वाडीत किती आहे दुकान?
आणि काय अवघड.
दुकानं कमी आहेत गावात.
बघा, शंभर रुपयाचे दारूनी काय होत नाही असं एकजण म्हणतोय. आणि हा माणूस कमीत कमी शे दीडशेची पिऊन या ठिकाणी आरामात झोपलेला आहे. श्रीमंतांना गादीवर झोप लागत नाही, गोळ्या घ्याव्या लागतात. आणि यानं पण गोळ्या इतका खर्च शे दीडशे रुपये दारूला केलेला दिसतोय. तर ह्या आपल्या समाजामध्ये दारूबंदी कधी होणार आणि ही लोक कधी सुधारणार, हा खडा प्रश्न आहे. अरे कुठं पेला दारू? अय बाबा, दारू कुठं पेला तू? दारू कुठं पेला? दारू कोणाच्या इथं पेला? हा, सकाळपासून झोपला इथं कचऱ्यात. हा, कुठं आहे कामाला, कुठं आहे तू?
इकडे इकडे समजून
आणि दारू कुठं पेला? दारू कुठं मिळाली?
आहे पाच तुम्ही तुम्ही देऊन होतो
अरे काय दारू पिऊन सकाळपासून पडलाय. जा घरी, जा घरी. कुठे आहे तुझा होट?
अरे बीबी को फोन करो, बीबी को.
हा, कुठं?
अरे मेरी मेरी बीबी को फोन करो.
बेबी को फोन करो. अ, क्या नंबर है बेबी का?
हाँ,
बीबी को फोन करो. अभी बीबी ले- तेरे को लेके नहीं आने की क्या इधर? तू इधर काम करके बैठा है, दारू पी के पड़ा है, और बीबी किधर से आएगी? क्या लेके आएगी? गाड़ी गाड़ी है क्या उसके पास?
आएगी नहीं वो. हाँ हाँ, गाड़ी है, गाड़ी है.
बीबी के पास गाड़ी है, लेके आएगी? गाड़ी है. और फिर तू क्यों इधर दारू पी के पड़ा है? जा, उठ के जा घर.
जाने तो तेरा फोटो पुलिस को भेजेगा, पुलिस लेके जाएगा पुलिस स्टेशन, है ना, इसीलिए नहीं आएगा. देखो कितना आराम से सोया है. अमीर लोग को नींद नहीं आती, अमीर लोग को रात को गोली लेके नींद नहीं आती, वो आराम से सोया है सौ रुपए की दारू पी के. है क्या करना है इसको बोलो? इसका पुलिस स्टेशन को भेजना है क्या? इसको उठा के लेके जाओ. हाँ, क्या पुलिस भी क्या करेगा इसका? हाँ, बेवड़े को पुलिस क्या करेगी ना? पुलिस ने परमिशन दिया है बेवड़े बेवड़े को. तर असा हा प्रकार आहे, यावर काय विलाज? छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात पहा ही काय अवस्था आहे. हा बेवडा, तो बेवडा कचऱ्यात झोपला आहे. श्रीमंतांना गोळ्या खाऊन गादीवर झोप येत नाही आणि शे पन्नासची दारू पिऊन हा कचऱ्यात झोपलाय. छत्रपती शिवरायांच्या नावाचा जय जयकार करत असणाऱ्या नेत्यांनी ही महाराष्ट्राची अवस्था पाहावी. त्यांच्या लाडक्या बहिणींचा याला म्हटलं उठ, तुम्हाला बीबी को बुलाव. बीबी म्हणजे मुख्यमंत्र्यांची आणि मंत्र्यांची लाडकी बहीण आणि या लाडक्या बहिणींचा भावोजी अशा प्रकारे महाराष्ट्रात पडलेला असेल तर काय होणार या महाराष्ट्राचा हा खरा प्रश्न आहे. याला कोण वाचवेल? सरकारी परमिशननं सगळ्या ठिकाणी दारू मुक्त केली आणि अशा प्रकारे दोन चारशे रुपयावर काम करणारे कामगार अर्धी दारू पिऊन, सगळी दारू पिऊन गटरात पडतात आणि घरी कुटुंब उपाशी असतं. अशा या लाडक्या बहिणींच्या भावोजींना मंत्री महोदय काय विलाज करतील हा खरा प्रश्न आहे. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune.